नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, कारण जेवढे तपशील आणि प्रत्येकच गोष्टीतले हे आम्ही जेवढ्या सखोलपणे नीट व्यवस्थित अभ्यास करून महाराष्ट्रासमोर मांडतो आहोत आणि तुम्हालाही ते दिसतंय की आम्ही जे सांगतो आहोत तेच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये पण सुरू आहे किंवा राजकीय विश्लेषणामध्ये पण आम्ही जे सांगतो आहोत तेच होताना तुम्हाला दिसतं आहे. त्याचं कारण आहे, एकतर अंदाज येतो, पूर्वानुभव असतो आणि महत्त्वाचं म्हणजे अनेक लोक तुम्हाला तुमच्या विश्वासार्हतेमुळे गोष्टी कळवत असतात. आता काल काय झालं, कारण आत्ता संतोष देशमुख यांच्या संदर्भातला सर्वात मोठा खुलासा हा ह्या व्हिडिओमधनं होणार आहे की संतोष देशमुख यांना मारण्यासंदर्भातला कट कुठे रचला, कसा रचला आणि कोणी रचला. काल काय झालं हे आधी नीट समजून घेऊ, कारण काल जेव्हा वाल्मिक कराडला मकोका मध्ये अटक केली आणि त्याच्यावरती तीनशे दोनच्या प्रकरणामध्ये त्याचा कसा सहभाग आहे हेही पोलिसांनी तपासायला सुरुवात केली, तेव्हा असं लक्षात आलं की वाल्मिक कराड आणि तो इतर त्याचे साथीदार हे संतोष देशमुख यांच्यावरती का नाराज होते, कारण त्यांनी जी दोन कोटी रुपयाची आवादा कंपनीला खंडणी मागितलेली होती ती खंडणी ही द्यायला कंपनी तयार असेल नसेल ते कंपनीच्या स्टेटमेंटनंतर अधिकृतपणे रेकॉर्डवरती येईल, परंतु त्याच्यामध्ये अडथळा संतोष देशमुखचा आला असा ह्या आरोपींचा समज झाला आणि त्यातनं त्यांनी संतोष देशमुख यांचा खून केला. काल हे कोर्टामध्येच स्पेशल जी काही इन्व्हेस्टिगेशन टीम आहे त्यांनी सांगितलेलं आहे. मधल्या काळामध्ये पुन्हा ती बातमी पण आली की न्यायालयीन जी कमिटी स्थापन करायची होती ती पण स्थापन झालेली आहे. तहलानी संदर्भामध्ये पण मी तुम्हाला नवीन एक माहिती देईन, तीही आश्चर्यकारकच आहे, म्हणजे आपल्याला आपल्याच महाराष्ट्र राज्यातल्या लोकांची कमी माहिती असते आपल्याला. पण काल जेव्हा हे कोर्टामध्ये झालं त्याच्यानंतर आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो की जेव्हा सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे याच्या संदर्भातला पोलिसांनी सी आय डीनी म्हणजे जे डी वाय एस पी आहेत अनिल गुर्जर यांनी जो पी सी आर मागितला आणि त्याच्या आधी जी दोन दिवस कारवाई झाली तर त्या कारवाईमधून नेमके तपासाचे तपशील काय बाहेर आलेले आहेत आणि ते तपशील आता एन डी टी व्हीच्या हाती आलेले आहेत. बारा पानाचे हे जे सी आय डीनी नोंदवलेले सगळे तपशील आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या तपशिलामध्येच तुमच्या लक्षात येईल की काय काय घडामोडी आणि कशा घडलेल्या आहेत. तर हे दहा अकरा बारा तारखेला कोर्टामध्ये सी आय डीनी काय काय सांगितलं त्याचे तपशील आहेत, Exclusive आहेत. ही माहिती महाराष्ट्रातल्या कुठल्याही इतर माध्यमाकडे नाही आहे आणि ती माहिती मी तुम्हाला दाखवतो आहे, कारण हे समजून घेणं आवश्यक आहे की संतोष देशमुख यांचा खून का झाला. काल जेव्हा वाल्मिक कराड संदर्भातली माहिती आली की त्यांनी खंडणीला विरोध होतो आहे आपल्याला म्हणून संतोष देशमुख यांचा खून केला, परंतु संतोष देशमुख यांचा खून करत असताना हे आरोपी कुठे भेटले, कसा कट केला, काय नेमकं घडलं वगैरे सगळं. आता याच्यामध्ये अनिल गुर्जर हे पोलीस अधीक्षक आहेत, जे तपास यंत्रणेचे प्रमुख आहेत. फिर्यादी आहेत शिवराज लिंबराज देशमुख, जे संतोष देशमुख यांचे नातलग आहेत. मैताचं नाव माहितीच आहे आपल्याला, संतोष पंडितराव देशमुख. आरोपीची नावं आहे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर उर्फ सुदर्शन चंद्रभान खुले घुले, प्रतीक भीमराव घुले, जयराम माणिक चाटे, सुधीर ज्ञानोबा सांगळे हा जो फरार आहे, कृष्णा शामराव आंधळे सॉरी कृष्णा शामराव आंधळे फरार आहे, महेश सखाराम केदार आणि विष्णू महादेव चाटे, सिद्धार्थ उर्फ भावड्या भिवा सोनवणे हे सगळे आरोपी आहेत. त्यातले मिळून आलेले आरोपी वगैरे माहिती आहेत. आता ह्याच्यामध्ये संतोष देशमुखला मारहाण करत असताना त्यांना जी मारहाण झाली संतोषना, त्याच्यासाठी काय काय हत्यार वापरलेली होती ह्याचे तपशील महाराष्ट्राने बघितले, तेही आम्हीच पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगितले. पण आता अधिकृतपणे काय काय रेकॉर्डवर आलेली गोष्ट महत्त्वाची आहे म्हणून एक गॅसचा पाईप ज्याची लांबी एक्केचाळीस इंच असलेली, एक बाजू गोल गोलाकार केलेली वर त्यावर काळ्या करदुड्याने गुंडाळून मूठ तयार केलेली, हे सगळे तपशील पहिल्यांदा तुम्ही ऐकताय. एक लोखंडी अर्धा इंच गोलाकार मूठ असलेला पाईप, त्यात लोखंडी तारेचे पाच क्लास वायर बसवलेले, लाखंड लाकडी दांडा, तलवारीसारखं धारदार शस्त्र. पूर्वी हे म्हटलं जात होतं की ती कोयता नाही आहे, तलवारीसारखं शस्त्र आहे. लोक चार लोखंडी रॉड व कोयता कोयता आहे, लोखंडी फायटर आणि धार धार धारकत्ती. आता यातलं काय काय मिळून आले पोलिसांना ते पण पोलिसांनी सांगितलं. मिळालेला माल, एक गॅस पाईप, शून्य पाच क्लास वायर बसवलेले बसवलेले एक लोखंडी गोलाकार मूठ, लोखंडी रॉड, लाकडी काठी, पांढऱ्या प्लास्टिक पाईपचे तुकडे, मैताच्या म्हणजे संतोष देशमुख यांच्या गळ्यातील पंचरंगी जाड धागा. आणि हे फार महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा एखाद्या मैताला मारहाण होते तेव्हा त्याच्या शरीरावरती झालेल्या जखमाबरोबरच जो इतर आपला परिस्थितीजन्य पुरावा असतो, त्या गळ्यातली ही जी संतोष देशमुख यांच्या पंचरंगी जाड धागा सापडला आहे तो महत्त्वाचा आहे. स्कॉर्पिओ, स्विफ्ट आणि पाच मोबाईल ह्या सी सी आय डीने जप्त केलेले आहेत. आणि हे सगळे तपशील मग पुढे सी आय डीने सांगितलेत की गुन्हा कसा घडला, स्कॉर्पिओ कशी अडवली आणि त्यातनं मग संतोष देशमुख यांना फरफटत कसं बाहेर काढलं. आणि आम्ही महाराष्ट्राला सांगितलं की छप्पन ठिकाणी त्यांना प्रचंड मारहाण केली, जवळपास सव्वा लिटर रक्त संतोष देशमुख यांच्या शरीरातलं साकाळलेलं होतं आणि त्या साकाळलेल्या रक्तामुळे, तू सागर जाऊ दे गाडी, काही अडचण नाही, वेगात जाऊ दे, साकाळलेलं जे रक्त आहे ते साकाळलेलं रक्त घेऊन ह्या शरीरामध्येच ते इतकं साकाळलं की दुर्दैवाने संतोष देशमुख यांचा जागेवरती मृत्यू झाला. आणि आम्ही जेव्हा हे तपशील सांगते, म्हणजे मला सांगताना अंगावर अक्षरशः शहारे येत होते की एखाद्या जिवंत माणसाला ह्या व्यक्तीने किती मारहाण केली. खरं म्हणजे याचे तपशील येणे बाकी आहेत, कारण आरोपींना जेव्हा अटक झाली त्यानंतरचा जो काळ आहे मधला तो त्या ते स्वतः सरेंडर झालेले आहेत. त्यामुळे मधल्या काळामध्ये ह्या आरोपीने हे जे कृत्य केलं हे कशाच्या इन्फ्लुएन्सखाली केलं, कारण एक एखादा व्यक्ती कितीही उल उलट्या काळजाचा असला तरी एखाद्या जिवंत व्यक्तीला तो जेव्हा मारहाण करतो तेव्हा तो कुठल्या तरी अंमलाखालीच असला पाहिजे, त्याच्याशिवाय हे कृत्य तो करू शकणार नाही. पण हे सगळं करत असताना पोलिसांनी हा कट कुठे रचला याची माहिती दिलेली आहे आणि जी महाराष्ट्र पहिल्यांदा समजून घेणार आहे. हे नऊ मुद्दे आहेत की जे गुर्जर यांनी ह्या आरोपींचा पी सी आर मागताना सांगितलेले आहेत. पहिला मुद्दा आहे, फिर्यादी रविराज लिंबराज देशमुख यांनी दिलेल्या पुरवणी जवाबामध्ये आपले नाव म्हणजे त्या आरोपीचे नाव आहे विष्णू चाटे यांनी त्याचं नाव नोंदवून दिलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये दुसरा मुद्दा, सदर गुन्ह्यातील घटनेच्या वेळेतील आरोपी नामे जयराम चाटे यांनी फोनवरून विष्णू चाटे म्हणजे ते पोलिसांसमोर आपणास फोन करण्यात आल्याचे दिसते. विष्णू चाटेला कोणी फोन केला तर जयराम चाटेंनी फोन केला विष्णू घुलेला. आणि आता तिसरा महत्त्वाचा मुद्दा की हा खुनाचा कट ह्या मंडळींनी कुठे रचला. सदर घटनेच्या एक दिवस आधी आपण नांदूर फाट्यावर बीड रोडवरील एका धाब्यावर जेवणासाठी गेले असता तेथे सुदर्शन घुले सोबत सदर गुन्ह्याचा कट रचला. सुदर्शन घुलेनी कुठे कट रचलाय? सुदर्शन घुले आणि जयराम चाटेनी तर बीडच्या जवळ असलेल्या नांदूर फाट्यावरती एक धाबा आहे, त्या धाब्यावरती बसून ह्या मंडळींनी कट रचला. मयत संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख यांना आपण घटनेच्या वेळी वारंवार फोन केले असता, कारण संतोष देशमुखचे बंधू त्यांना फोन करत होते सोडा म्हणून. आणि अजून एक माहिती मी तुम्हाला सांगतो, हे जे महाजन नावाचे पी एस आय आहेत ना, जे परळी पोलीस स्टेशनचे होते, ज्यांना सक्तीच्या रजेवरती वगैरे पाठवलं, हे सक्तीची रजा वगैरे असं काहीही प्रकार नसतो. म्हणजे मला एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की सक्तीची रजा वगैरे काही प्रकार नसतो. तर हे जे महाजन नावाचे पोलीस अधिकारी जे आता रजेवरती गेलेले तेही त्यावेळेला धनंजय देशमुख यांच्याबरोबर त्या आरोपींना म्हणजे ह्या विष्णू चाटे आणि हा जो सुदर्शन घुले आहे ह्या मंडळींना फोन करत होते की संतोष देशमुखांना सोडा तुम्ही. ही पण नवीन माहिती मी तुम्हाला सांगितली. तर ते मग सगळं त्यांचं एकमेकांशी संवाद झाला, मग तुमच्याकडनं काय काय काढून घ्यायचं आहे वगैरे वगैरे, हँडसअप जप जप्त करायचा वगैरे. हे झालं पहिल्यांदा महाराष्ट्राला कळलेली गोष्ट की एका धाब्यावर बसून ह्या मंडळींना आता धाब्यावर बसून तर काय कृत्य हे करत असतील जेवताना ते कळतंय आपल्याला. मग सन्माननीय जज महोदयांची ऑर्डर माझ्या हातात आहे.
के डी जाधव यांनी म्हटलेलं आहे की मग बाकीची सगळी गोष्टी झाल्यानंतर हीच आर्ग्युमेंट कोर्टामध्ये झाली आहे. Therefore I deemed fit that the police custody of the accused must be extended. Accordingly, the police custody is extended till thirteen first two thousand and twenty five, म्हणजे तेरा जानेवारीपर्यंत ती केली. ही गोष्ट मी आता जे तुम्हाला सांगतो तो कागद आहे तेरा दहा तारखेचा. आता तेरा तारखेला पुन्हा ती आर्ग्युमेंट झालेली आहे. तेरा तारखेला पण कोर्टामध्ये एक सबमिट झालं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे तपशील आलेत. आणि मग याच्यामध्ये पुन्हा पोलिसांनी काय विनंती केली की आमची पोलीस कोठडी मिळण्याचा अधिकार अबाधित ठेवून तेरा तारखेला पुन्हा ह्याला हजर केलं ना ह्या सगळ्या आरोपींना, तर यांना न्यायालयीन कोठडी द्यावी. आणि त्यावेळेला त्यांनी पाच मुद्दे म्हटलेले आहेत. सदर गुन्ह्यात गंभीर स्वरूपाचा सखोल तपास करणं बाकी आहे. या व्यतिरिक्त या गुन्ह्यामध्ये इतर कोण आरोपी आहेत याचा आम्हाला शोध घ्यायचा आहे. यातला जो एक आरोपी आहे कृष्णा आंधळे याला अटक करणं बाकी आहे वगैरे. आणि मग ते पाच मुद्द्यावरती कोर्टात आर्ग्युमेंट झाली आणि त्यांना एम सी आर झाला. आता मग तिथे कोर्टाने पुन्हा काय म्हटलंय, accused Vishnu Mahadev Sathe is produced before today at fifteen thirty hours. He has no complaints of ill treatment at the hands of police. The accused is sent to judicial custody till eighteenth January twenty twenty-five as prayed. जशा पद्धतीने आणि आपला गैरसमज असा होतो आणि हे खूप शांतपणे नीट समजून घेतलं पाहिजे, आपल्याला हव्यात त्याच गोष्टी व्हाव्यात असा जो सगळ्यांचा म्हणजे त्यातल्या प्रकरणातल्या नातलगांनाही वाटणं साहजिक आहे आणि इतरांनाही तसं वाटणं साहजिक, असं होत नाही. त्या केसमध्ये कोर्टामध्ये वकील महोदय का उपस्थित राहिलेले नाहीत ह्या C I D S I डीचे, तर त्याचं कारण आहे की तेव्हा मुळातच ज्युडिशियल कस्टडी मागितली असल्यामुळे आर्ग्युमेंट काय करायचीच नव्हती, त्यामुळे ते आलेच नाहीत. तर त्याच्यावरती पण खूप चर्चा झाली. पण एक गोष्टाच गोष्टीचा मी अत्यंत सविस्तर असा एक्सप्लेनर व्हिडिओ करणार आहे की वाल्मिक कराडच्या चेहऱ्यावरती काळे कपडे किंवा हातामध्ये बेड्या का नाही आहेत, तो पण सुप्रीम कोर्टचा संदर्भ आहे, पण ते नंतर. आणि मग आता जो ह्या सगळ्या लोकांना मकोका लावला त्याचा पण दस्त माझ्या हातात आहे, तेही कागद माझ्या हातामध्ये आहे की ह्या आरोपींना मकोका का लावला. तर स्थानिक गुन्हे शाखे आणि सदर गुन्ह्याचे आरोपी नाव काय जे एक ते नऊ असतील यांना वाढ कर यांना यांच्या विरोधामध्ये पुरवणी जबाबाला अनुसरून गुन्ह्यात कलम सिक्स्टी टू सिक्स्टी ब्रॅकेटमध्ये टू वाढ करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात तीन प्रतीक भीमराव घुले अटक करण्यात आलेले, नमूद तिन्ही आरोपी सध्या पी सी आरमध्ये सदर गुन्ह्यामध्ये सो अँड सो. आणि पुढे त्यांनी म्हटलं की सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम तीन एक आय तीन एक आणि तीन दोन तीन चार अंतर्भाव करण्यात आलेला आहे. ही अनिल गुर्जर यांची Exclusive कॉपी आहे की ज्याच्यामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राला कळलं की ह्या मंडळींनी हा गुन्हा करण्याच्या आधी अत्यंत व्यवस्थित प्लॅनिंग करून, कट रचून, कुठे कसं मारायचं हे ठरवून संतोष देशमुख यांचा जीव घेतला. हे सगळे तपशील आम्ही तुम्हाला सांगू, त्यातलं राजकारण पण सांगू. ते सांगत असताना एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की हा कायदेशीर बाबीचा भाग आहे, त्यामुळं त्याला त्याच कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं पाहिजे. समाजाच्या सर्वच समाज घटकामध्ये जे जे रिफ्लेक्शन येत आहेत तेही रिफ्लेक्शन महाराष्ट्राने समजून घेतले पाहिजेत, कारण महाराष्ट्रातली सध्याची सामाजिक स्थिती ही अत्यंत स्फोटक बनत चाललेली आहे असं माझं ऑब्झर्वेशन आहे आणि ते कुठेतरी थांबायला हवं. थांबूया आपण इथे. आपण तर आपल्या पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी रिफ्लेक्ट होत आहेत त्या सांगू. बऱ्याच जणांना त्यांना हवं तसंच असं अस अपेक्षित आहे, तसं होणार नाही. समाजातल्या प्रत्येक घटकाचे स्वतःचे म्हणून जे काही मुद्दे असतील ते आम्ही महाराष्ट्रासमोर मांडत राहू. त्याबद्दलचा जो त्रास सोशल मीडियावरती ट्रोलिंग वगैरे होते ते सहन करण्याची आमची तयारी आहेच. थांबूया आपण इथे. आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. धन्यवाद.